Parbhani तील पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालेले सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या चौकशी प्रकरणी अखेर एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. गेल्या आठवड्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या Aurangabad खंडपीठाने राज्याच्या पोलीस महासंचालकांना आठ दिवसात एसआयटी स्थापन करण्याचे आदेश दिलेले आणि त्यानुसार पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी एसआयटीची घोषणा केली आहे. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणामध्ये आता एसआयटी स्थापन झालेली आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी अक्षय मुंडे यांच्याकडून. अक्षय, ही जी एसआयटी स्थापन झालेली आहे, कोणाकोणाचा समावेश याच्यामध्ये असेल ज्यांच्याकडून या सगळ्या प्रकरणाचा आता पुढे तपास होणार आहे?
संविधानाची विटंबना झाल्यानंतर पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मारहाणीत मृत्यू झाला होता.
हम्म.
या प्रकरणाची सुनावणी छत्रपती संभाजीनगरच्या खंडपीठात झाल्याच्या नंतर पोलिसांनी यांना सुप्रीम कोर्टामध्ये अहवाल दिले होते. सुप्रीम कोर्टाने देखील या प्रकरणात पोलीस दोषी असल्याचे सांगत योग्य ती कारवाई करावी असे आदेश दिलेले होते. त्यानंतर या प्रकरणी गुन्हा दाखल सीबीआयकडे हा तपास देण्यात आला होता. तर Parbhani च्या नवा मोंढा पोलीस स्टेशनमध्ये.
जी अक्षय, आणि त्याच्यामुळे आता ही जी एसआयटी स्थापन झालेली आहे, रश्मी शुक्ला यांच्याकडून आता जी एसआयटी स्थापन करण्यात आलेली आहे त्याच्या संदर्भाने आता पुढे नेमका कसा तपास होतोय, काय नेमकी कारवाई या प्रकरणामध्ये होते हे येत्या काळात स्पष्ट होईल. आता न्यायालयाच्या आदेशानुसार अखेर एसआयटी स्थापन झाली आहे. धन्यवाद अक्षय सगळ्या माहितीसाठी.